Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. त्र्यंबकेश्वर पत्रकार हल्ला प्रकरणी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ आक्रमक, नाशिक जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. त्र्यंबकेश्वर पत्रकार हल्ला प्रकरणी हल्लेखोरांवर कठोरात कठोर कार्यवाही आणि कुठल्याही प्रकारचा जामीन मंजूर न होण्याबाबत राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ आक्रमक झाला असून राष्ट्रीय विश्वगामीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संतोष निकम सर तसेच त्यांची नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण टीम यांच्या उपस्थितीमध्ये नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय जलज शर्मा यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देताना राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम, नाशिक जिल्हा अध्यक्ष संतोष सोनवणे, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र ताठे, सिन्नर उपाध्यक्ष रमेश गिरी गोसावी, भगूर शहर उपाध्यक्ष डॉक्टर श्याम जाधव, इगतपुरी अध्यक्ष अशोक पगारे, विजय बागुल, रोशन गव्हाणे, भागवत इरतकर, देवळ्याचे भिकाजी पवार, प्रतिनिधी निलेश शेकोकार तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. निवेदनात अनेक मुद्दे घेण्यात आले. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, तरी पत्रकारांवर सातत्याने होणारे अमानुषपणे हल्ले, पत्रकारांना सुरक्षा, कलम तीनशे त्रेपन्न नुसार केले जाणारे खोटे गुन्हे, तसेच पत्रकारांना मोफत टोल माफी, पर्यटन ठिकाणी कुठल्याही प्रकारची पावती घेऊ नये इत्यादी मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. त्यावर जिल्हाधिकारी यांनी पण सांगितले की यावर विचारपूर्वक नियोजन केले जाईल. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रमेश गिरी गोसावीसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
या ठिकाणी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या माध्यमामधून जे सातत्यानं पत्रकारांवर जे होणारे हल्ले आहेत, या हल्ल्यांसंदर्भात आपल्याकडनं निवेदन देण्यात आलं. हे निवेदन दिल्याच्या नंतर ज्या काही आपल्या प्रतिक्रिया होत्या या कशा पद्धतीच्या आहेत?
नमस्कार, मी भारत सरकार नोंदणीकृत राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम. राज्यात पत्रकारांवर होणारे सातत्याने हल्ले एक चिंताजनक बाब आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यामध्ये देखील अनेक ठिकाणी पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत, पत्रकारांवर हल्ले होत आहेत. नुकताच त्र्यंबकेश्वरमध्ये जो निंदनीय प्रकार घडला आहे, एका पत्रकाराला जे बेदम मारहाण करण्यात आली आहे, ही अमानुषपणे मारहाण जी झालेली आहे त्याचा निषेध नोंदवण्यासाठी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या माध्यमानं आम्ही आज जिल्हाधिकारी यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही विनंती केली आहे की राज्यात पत्रकारांवर होणारे जे हल्ले आहेत त्या बाबतीत नाशिक जिल्ह्यामध्ये देखील सुद्धा पत्रकारांवर अनेक ठिकाणी खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत, पत्रकारांवर हल्ले होत आहेत. त्याबाबत आपल्या स्तरावरून आपण योग्य ते कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामधील प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक गावात राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही शासनाला, मुख्यमंत्र्यांना आम्ही जिल्हाधिकारी यांच्या मार्फत दिले आहेत. माझ्याबरोबर जिल्हाध्यक्ष संतोष सोनवणे सर आहेत, जिल्हा उपाध्यक्ष ताटे सर आहेत आणि जिल्ह्यातील ही प्रमुख सगळी मंडळी आहेत माझ्यासोबत. यांच्यासोबत आम्ही आज हे प्रमुख शिष्टमंडळाला घेऊन जे निवेदन दिले आहेत त्यामध्ये पत्रकारांवर जे खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत किंवा ज्या लो आता वणीसारख्या ठिकाणी, सप्तशृंगीगड किंवा चांदवडच्या ठिकाणी देखील पत्रकारांना ज्या अपमानास्पद वागणूक दिली गेली काही ठिकाणी, तर त्याबाबत सुद्धा आम्ही पत्रकारांच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना त्याबाबत आवाहन केलेलं आहे आणि विनंती केली आहे.
धन्यवाद sir.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.